नमस्कार मित्रांनो, Rebel Star फार्ममध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे की शेळीपालनामध्ये कडुनिंबाचं महत्त्व तुम्ही बघू शकता. मग कडुनिंबाचं झाड आहे, शेळ्या पाला खात्या कडुनिंबाच्या. तर मित्रांनो, विषय असा आहे की कडुनिंबाचा पाला टाकणे खूप जास्त गरजेचं आहे शेळीपालनामध्ये, कारण त्याच्यानं काय होतं, नॅचरल डिवर्मिंग होत असते शेळ्यांची. तर आठवड्यातून एक दिवस, 15 दिवसाला एक दिवस शेळीपालनामध्ये आपण चारा टाकू शकतो. चारा असं कन्सिडर करू नका तुम्ही, पण हे खूप उपयुक्त गरज आहे. कारण कसं आहे, बरेच बरेच घटक शेळीला कडुनिंबाच्या पाल्यामधून भेटत असतात. तर पाला कधी कसा व कोणता टाकायचा हा महत्त्वाचा मुद्दा आहे. पण पाला कधी, तर पाला नवीन जेव्हा आपल्याला कडुनिंबाच्या झाडाला पालवी फुटत असते तेव्हा टाकू शकता. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आता ते झाड आहे लिंबाचं, तो अजून पालवी नाही फुटलेली नाही त्याला तो. आणि रस्त्याच्या कडला आता हे रस्ता गेलेला आहे, ह्या रस्त्याच्या कडचं झाड आहे ते. तर मला काय म्हणायचे, असा पाला तुम्ही टाकू नका ज्या पाल्यावर माती किंवा धूळ असं जास्त कीटक वगैरे मावा वगैरे बसलेला असतो, असा पाला शेळीपालनामध्ये अजिबात वापरायचा नाही. नाहीतर होते काय, जेवढा कडुनिंबाचा पाला चांगला आहे त्याच्या 10 पटीनं वाईट होऊन जात होते, म्हणजे जास्त नुकसान होते ते शेळ्याला. जास्त जंत, जे जंत मारण्यासाठी आपण तो पाला खाऊ घालतो ते जंत वाढून जातील शेळ्यांच्या पोटामध्ये, असं पण होते बऱ्याचदा. तर आपण रानातला चांगला लुसलुशीत पाला, जसं की हे बघत असतो, आता हे थोडं शेताच्या आतमध्ये आहे झाड, हे बघा तुम्ही, चांगला कवळा लुसलुशीत आणि चांगला पाला आहे. शेळ्या खातात, कारण की थोडंसं शेळ्या सकाळी टाकायचं, सकाळी टाकले की थोडं शेळी किंवा पिल्ले असू द्या आपल्या फार्मवरले, थोडं खाल्ले की त्यांची नॅचरल डिवर्मिंग होत असते. तर तोडताना फक्त काळजी घ्यायचं की चारा चांगला असला पाहिजे, निरोगी असला पाहिजे पाला शेळीपालनामध्ये. अजून दुसरी गोष्ट की त्याच्यावर धूळ वगैरे बसायला नको. आणि रोज रोज टाकण्याची काहीच गरज नाही. तुम्ही डिवर्मिंग म्हणजे तुम्ही अल्बोमार असो, निलजन असो, कोणते पण, किंवा <clears throat> गाभण शेळीला फेलबेंडाझोल बऱ्याच आपण टाकू शकतो. मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही 10-15 दिवसातून एक वेळेस कडुनिंबाचा पाला नक्कीच टाका. डिवर्मिंग तर कराच, पण नॅचरल पण आपण करू शकतो, कारण की शेळीपालनामध्ये होता होईल तेवढा खर्च वाचवणं जास्त गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपलं बंदिस्त शेळीपालनच आहे, बंदिस्त आहे ते. तिकडं आपला फार्म आहे, तुम्ही बघू शकता, तिकडं आपला फार्म आहे, ते आपलं कुटार वगैरे गोळा केलेला आहे तिथं. तर मी काय केलो, आज मला वाटलं की कडुनिंबाचा पाला थोडासा खाऊ घालावा म्हणून मी शेळ्यांना बाहेर सोडलो. अजून बरेच पिल्ले फार्ममध्ये आहेत आपले 10-15, आणि इथं 4-5 शेळ्या, अजून बरेच काही बोकड वगैरे आहेत, एक 3-4 बोकड, म्हणजे टोटल इथं 8 आहेत. आठ जनावरं मी सोडलो, कारण की ह्यांना सावकाश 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 बंदिस्त करतो, कारण की घेते वेळेस मी फिरस्तीमधले घेतले होते, खांडामधले बाजारामधले घेतल्यामुळं डायरेक्ट तर ते बंदिस्त होत नाहीत. त्याच्यामुळे थोडं नॉर्मली कधी कधी एक ते 1.5 तास थोडंसं सोडतो, कारण की शेळ्यांचं ना मानसिकता खूप सायकोलॉजी मानसिकता महत्त्वाची असते शेळीपालनामध्ये.
ते सूट करणं महत्त्वाचं आहे. आपण चारा चांगला टाकला तर डायरेक्ट आणून तरी पण ते शेळ्या खराब होत चालणार तुमच्या, त्याच्यामुळं हे थोडंसं हिंडवतोय मी. तर धन्यवाद मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. <clears throat> Video आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.